डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील मेडिकल कॉलेजमध्ये दोन दिवसांचा राष्ट्रीय मेळावा. अहिल्यानगरात सुरू झाले अखिल भारतीय मेडिकल व दंत विद्यार्थ्यांचे ऐतिहासिक अधिवेशन. अहिल्यानगर इथं मोठं मेडिकल अधिवेशन होणार आहे. तेरा आणि चौदा सप्टेंबर रोजी डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील मेडिकल कॉलेजमध्ये हा कार्यक्रम होईल. या अधिवेशनात देशभरातून मेडिकल आणि दंत विद्यार्थी येणार आहेत. मन, शरीर आणि जीवनशैली या विषयावर चर्चा होणार आहे. दोन दिवस चालणाऱ्या या कार्यक्रमात कार्यशाळा, निबंध, पोस्टर स्पर्धा आणि मार्गदर्शन सत्रे होतील. विद्यार्थ्यांना नवे विचार मांडण्याची संधी मिळेल. उद्घाटन तेरा सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजता मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या उपस्थितीत होईल. समारोप चौदा सप्टेंबर रोजी माजी खासदार सुजय विखे पाटील यांच्या उपस्थितीत होईल.
शैक्षणिक, सामाजिक आणि सांस्कृतिक क्षेत्रात काम करणाऱ्या अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेला आता सत्याहत्तर वर्ष काम करता करता पूर्ण झालेत आणि आता मेडिकल आणि डेंटलच्या विद्यार्थ्यांसाठी मेडिव्हिजन नावाचं एबीव्हीपीचं फोरम संपूर्ण देशभरामध्ये काम करतं. दिनांक तेरा आणि चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील महाविद्यालय नगर या ठिकाणी मेडिव्हिजनची आठवी कॉन्फरन्स ही या ठिकाणी होणार आहे. नॅशनल कन्व्हेन्शन ते असणार आहे. यामध्ये देशभरातून चारशे विद्यार्थी आपल्या नगर जिल्ह्यामध्ये या ठिकाणी या कॉन्फरन्समध्ये सहभागी होणार आहे. या कॉन्फरन्समध्ये देश देशभरातून खूप चांगल्या चांगल्या पद्धतीचे अकॅडमिशियन्स असतील, काही डॉक्टर्स असतील, सहभागी होणार आहे. उद्घाटन सत्रामध्ये महाराष्ट्राचे जे माननीय जलसंपदा विभागाचे मंत्री आहेत राधाकृष्ण विखे पाटील साहेब हे उपस्थित असणार आहेत. त्याचबरोबर त्या ठिकाणी विद्यार्थी परिषदेचे राष्ट्रीय सहसंघटन मंत्री देवदत्त जोशी, डॉक्टर एस बालाकृष्णनजी असे सगळे कार्यकर्ते या कॉन्फरन्समध्ये उपस्थित असणार आहे. त्याचबरोबर या कॉन्फरन्समध्ये वेगवेगळ्या वैद्यकीय विषयांवरती खूप चांगल्या पद्धतीने चर्चा देखील होणार आहे. मी अहिल्यानगर जिल्ह्यातील सर्व वैद्यकीय विद्यार्थी, त्याचबरोबर डॉक्टर्स आणि वैद्यकीय क्षेत्रात काम करणारे सर्वांना या कॉन्फरन्सच्या निमित्ताने अहिल्यानगरमध्ये येऊन या कॉन्फरन्सला भेट देण्याचं आवाहन करतो. धन्यवाद.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.